आरक्षणाचे जनक देवेंद्र बाहुबली, सुरेश धसांच्या मतदारसंघातील बॅनर्सने चर्चांना उधाण. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आंदोलक मुंबईत आल्यानंतर महायुती सरकारने मराठा आरक्षणासंदर्भात नवीन शासन आदेश काढला. या पार्श्वभूमीवर आता मुख्यमंत्री devendrafadnavis आणि भाजपकडून मराठा आरक्षणाचे श्रेय घेण्याचा पुरेपूर प्रयत्न होताना दिसतो आहे. आतापर्यंत devendrafadnavis यांच्याच काळात मराठा आरक्षणाच्या दृष्टीने महत्त्वाची पावले कशी उचलली गेली याचा प्रचार भाजप समर्थकांकडून केला जात होता. कालच या राज्यातील प्रमुख वृत्तपत्रांमध्ये मुख्यमंत्री devendrafadnavis यांचा छत्रपती शिवाजी महाराज आणि गणपतीला वंदन करतानाचा फोटो असलेल्या जाहिराती प्रसिद्ध झाल्या. या माध्यमातून devendrafadnavis हेच मराठा आरक्षणाचे शिल्पकार असल्याची बाब अधोरेखित करण्याचा प्रयत्न झाला. यानंतर आता बीडमध्ये devendrafadnavis यांचे बॅनर्स लागल्याची माहिती समोर आली आहे. भाजप आमदार सुरेश धस यांच्या मतदारसंघात हे बॅनर्स लावण्यात आलेले आहेत. या बॅनर्सवर मनोज जरांगे पाटील आणि devendrafadnavis यांचा फोटो झळकतो आहे. लढाई जिंकली बरं का देवेंद्र बाहुबली आरक्षणाचे जनक असा मजकूर या बॅनर्सवर लावण्यात आलेला आहे. आष्टी तालुक्यातील देवी निमगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हे बॅनर लावण्यात आलेले आहेत. या बॅनरवरील मजकूर सध्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरतो आहे. मुंबईतील आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या उपोषणानंतर राज्य सरकारने हैदराबाद गॅझेटसह इतर मागण्या मान्य केल्या. त्यामुळे मुख्यमंत्री devendrafadnavis यांचे आभार मानले जात आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.